स्मार्ट मीटर विरोधातला वीज ग्राहकांचा रोष आता वाढू लागला आहे ग्राहकांच्या संमतीशिवाय हे स्मार्ट मीटर घरोघरी बसवले जात आहेत या मीटरमुळे वीज बिला दुपटीने आणि तिपटीने वाढ होऊन ग्राहक हैराण झाला आहे है। आता हे स्मार्ट मीटर बसवून घेणार नाही अशी भूमिका वीज ग्राहकांनी घेतली आहे त्याबाबत सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून आज महावितरणचे अधीक्षक अभियंता अमित राख यांची भेट घेण्यात आली महावितरण जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसून जिल्ह्यातील तीन लाख साठ हजार वीज ग्राहकांचा आर्थिक मानसिक आणि शारीरिक छळ करत आहे असा आरोप यावेळी संघटनेकडून करण्यात आला हा अन्याय थांबला नाही तर वीज ग्राहकांचा प्रक्षोभ होऊ शकतो आणि त्याला सर्वस्वी महावितरण कंपनी जबाबदार असेल असा इशारा यावेळी देण्यात आला दरम्यान येत्या पंधरा दिवसात महावितरणच्या स्वतंत्र संचालकांसोबत ओरोस इथं ग्राहकांची स्वतंत्र बैठक घेण्यात येणार असल्याचं वीज ग्राहक संघटनेचे नंदन वेंगुर्लेकर यांनी सांगितलं सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या पुढाकारानं आणि नुकत्याच झालेल्या जनता दरबारमधील सामूहिक निर्णयाप्रमाणे चर्चा करण्यासाठी स्मार्ट मीटरबाबत जाब विचारण्यासाठी तसंच सणासुदीच्या पार्श्वभूमीवर विविध वीज समस्येबाबत जाब विचारण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून महावितरणचे अधीक्षक अभियंता अमित राख यांची आज धडक भेट घेण्यात आली यावेळी झालेल्या चर्चेत महावितरणकडून जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवले जात आहेत ही बाब अधीक्षक अभियंत्यांच्या निदर्शनाला आणून देण्यात आली महावितरणकडून स्मार्ट मीटरबाबत कोणतीही जनजागृती केली जात नाही उलट वीज ग्राहकांना दमदाटी केली जाते याकडे सुद्धा लक्ष वेधण्यात आलं ग्राहकांना न सांगता ऐंशी हजार स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत त्यामुळे वीज बिलात दुपटीने आणि तिपटीनं वाढ झाली आहे हा लोकांवर अन्याय आहे जुने इलेक्ट्रॉनिक मीटर व्यवस्थित चालत असताना नवीन स्मार्ट मीटरची सक्ती का असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला अधीक्षक अभियंता यांच्याकडून समाधानकारक उत्तरं मिळत नसल्यानं संघटना पदाधिकाऱ्यांकडून याचा जाब विचारण्यात आला तेव्हा काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती साहेब आता एकदा तुम्ही आता बाहेर बोर्ड लावला वीस मीटर आडवा उत्तर म्हणजे ह्या एका वर्चे वर्चे ह्या वाक्यातच आम्ही ग्राहक म्हणजे गुलाम आहोत असा अर्थ होतो त्याचा वीस मीटर आडवा म्हणजे तुम्ही दादागिरी तुम्ही लावला दादागिरी तुम्ही बोर्ड तुम्ही लावलाय का तुमचं काय नाहीये त्याच्या बाप का नाहीये त्याचा अथॉरिटी कोण आहे मी म्हणजे मात्र नव्हतो तुम्ही माहिती अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तुम्ही प्रमुख आहात ना जिल्हा म्हणून नाही पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र खाली नाव पाहिजे ना आवाज कशाला वाढवताय तुम्ही आता तुम्ही कसा आवाज वाढवताय कशाला आवाज वाढवताय महाराष्ट्रापासून काय चालवलंय तुमचं कालही तेच केला दोन वर्ग तुम्हाला विचारतोय मी बोर्ड लावलाय ना तुम्ही त्याचा कोण आहे माणूस कोण आहे त्याचा तुमच्या बाबत असंच बोललं पाहिजे का बोललं पाहिजे तुम्ही चुकीची उत्तर देता तुम्हाला येत बोलायला तुमच्यावर बसताय ना पगार घेताय फुकट नाही करत तुम्ही आमच्या सगळ्या ग्राहकांची उत्तर द्यायला बांधील तुम्ही

मी त्यांना सहा वेळा निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला नाहीये माणसं पगार घेत आहेत दोन लाख तीन लाख साठ हजार आमचे वीज ग्रावत आहेत जिल्ह्यामध्ये ऐंशी हजारच्या वरती लोकांना स्मार्ट मीटर बसवले तुमचं बिल पूर्वी पाचशे रुपये देतो ते सहा सहा हजार रुपये बिल काढून देत आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम परत काय होतंय ते स्मार्ट मीटर वाल्यांना बिल पण देत नाहीये

सणासुदीला देखील सर्वत्र वीज जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्यावर अधीक्षक अभियंता यांना जाब विचारण्यात आला तसंच जिल्ह्यातील वीज प्रकल्पांची वीज गोवा राज्याला विकली जाते तिथे पहिल्या शंभर युनिटचा दर फार कमी म्हणजे फक्त एक रुपया नव्वद पैसे आहे त्यामुळे ती वीज जिल्ह्यातील दोडामार्ग वेंगुर्ले सावंतवाडी कुडाळ तालुक्यांना त्या दरानं द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्ग तीन वर्षापूर्वी आमच्या संघटनेचं कामकाज सुरू झालं आणि तीन वर्षामध्ये आतापर्यंत सीएमडी डी त्यानंतर मुख्य अभियंता अधीक्षक अभियंता कार्यकारी अभियंता उपकार्यकारी अभियंता शाखा अभियंता कनिष्ठ अभियंता या सगळ्यांना पन्नास पेक्षा जास्त निवेदन आमच्या जिल्हा आणि तालुका संघटनेमार्फत देऊन सुद्धा महावितरणचा अनागोंदी कारभार मनमानी कारभार जो प्रत्येक वीज ग्राहकाच्या आर्थिक मानसिक शारीरिक छळाला कारणीभूत ठरतोय आणि या अमानुष अत्याचाराच्या विरोधामध्ये गेले काही महिने आमचा जो लढा चालू आहे त्याची आता अंतिम लढाई किंवा अंतिम टप्पा आजपासून नक्कीच सुरू झालाय असं एक जबाबदारीने वक्तव्य या ठिकाणी मी इथं करतोय तीन लाख साठ हजार वीज ग्राहकांपैकी महावितरणच्या आकडेवारीनुसार जबरदस्तीने ग्राहकांना विश्वासात न घेता त्यांच्या गैरहजेरीमध्ये हज, सत्तर हजारपेक्षा जास्त स्मार्ट मीटर आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन्ही डिव्हिजनला कणकवली आणि कुडाळ या दोन्ही डिव्हिजन मधील आठही तालुक्यातल्या वीज ग्राहकांवर लादलेले आहेत आणि याचा आम्ही जिल्हा वीज ग्राहक संघटना म्हणून जाहीर निषेध या ठिकाणी करतोय सध्या जे अधीक्षक अभियंता इथं कार्यरत आहेत ते अतिशय उद्धट उर्मट आणि उन्मत्त असून त्यांचं वागणं बोलणं चुकीच्या पद्धतीने आहे वीज ग्राहकांना अपमानित करणं त्यांची कुठलीही बाजू ऐकून न घेता त्यांना दरडावणं आणि शासकीय कारवाई करण्याची धमकी देणं अशा पद्धतीनं ते चुकीचं वागणं हे त्यांचं सतत वीज ग्राहकांबरोबर चालू आहे वीस जूनला ज्या वेळेला जनता दरबार आम्ही आमच्या लोकप्रतिनिधी आणि जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या मागणीवरून याच अधीक्षक अभियंता यांच्या स्वतःच्या मोठ्या मोठ्या प्रशिक्षण केंद्रामध्ये हॉलमध्ये ज्यावेळी लावण्यात आलेला होता एकशे दहा पेक्षा जास्त लोक उपस्थित होती आणि त्यामध्ये वैयक्तिक मुद्दे सार्वजनिक मुद्दे जे जिथे उपस्थित केलेले होते यांच्या यंत्रणेसमोर ते आजही सुटलेले नाही आहेत आमची प्रमुख दोन तीन मागण्या आहेत ज्यामध्ये पहिली प्रथम मागणी की जे अवाजवी बिलं ज्या एका कारणामुळे येतात की जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ग्राहकांना विश्वासात न घेता ते तातडीने त्यांनी काढून घेतले पाहिजेत आणि त्या जागी आमचे पूर्ववत जुने मीटर ज्यामध्ये बिलं कमी यायची सहाशे रुपये तीनशे रुपये आठशे रुपये आणि जी ग्राहकांना परवडणारी होती ज्या ग्राहकांचा शंभर युनिट पेक्षा कमी वापर होता अशा लोकांची आता तीन हजार पाच हजार आठ हजार पर्यंत बिलेली बिलं गेलेली आहेत हे स्मार्ट मीटर लावल्यानंतरच्या घडामोडी आहेत आमची प्रमुख मागणी तीच आहे सगळ्या जिल्ह्याच्या वतीने आणि चारशे एकतीस सरपंचांच्या वतीने सुद्धा आम्ही हीच मागणी करतोय की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे ऐंशी पेक्षा जास्त स्मार्ट मीटर आहे ते तातडीने काढा जर तुम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये ते काढले नाहीत तर गावागावातला माणूस वीज ग्राहक उठाव करेल आणि सगळे मीटर काढून तुमच्या ह्या टेबलावरती आणून ठेवणार आणि या बाबतीमध्ये जिल्हा वीज ग्राहक संघटना तालुका वीज ग्राहक संघटना आणि सरपंच संघटना या बाबतीमध्ये नक्कीच पुढाकार घेईल आम्ही तशी विनंती सरपंच संघटनेला पण करणार आहोत दुसरा मुद्दा की आमच्या सिंधुदुर्गात जी वीज तयार होते मार्ग मध्ये आणि जी वीज गोव्याला विकल्यानंतर एक रुपया नव्वद पैशाला विकली जाते जे शंभर युनिट पर्यंत ज्याचे चार्जेस गोवा राज्यामध्ये लावले जातात तीच वीज आम्हाला इकडच्या चारही तालुक्याला लवकरात लवकर सुरू व्हावी अशी आमची जिल्हा प्रशासनाकडे आणि राज्याचं प्रकाशगडला जे कार्यालय आहे महावितरणचं तिथेही आमची तीच सेम मागणी आहे स्मार्ट मीटरच्या बाबतीत जर लवकर यांनी तो निर्णय आमच्या मागणीप्रमाणे जर सुरू केला नाही ते जुने मीटर बसवले नाहीत तर निर्णायक भूमिका म्हणून आम्हाला एक मोठं आंदोलन करावं लागेल आणि आत्ता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शहरात जे नवीन खंडपीठ सुरू झालेलं आहे तिथे या सगळ्या प्रशासनाच्या आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात आम्हाला जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल करावी लागेल सगळ्या वीज ग्राहकांना आमचं आवाहन आहे की तुम्ही या लढ्यामध्ये तुम्ही आम्हाला सहकार्य करा पाठिंबा द्या दरम्यान येत्या पंधरा दिवसात महावितरणच्या स्वतंत्र संचालक श्रीमती केळकर मॅडम या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहेत त्यावेळी त्या ओरोस इथं ग्राहकांसोबत बैठक घेणार आहेत त्या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावं अशी मागणी यावेळी करण्यात आली यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा वीजग्राहक संघटनेचे समन्वयक नंदन वेंगुर्लेकर जिल्हाध्यक्ष संजय लाड कणकवली अध्यक्ष गुरुनाथ कुलकर्णी व्यापारी संघाचे उपाध्यक्ष संजय भोगटे व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष द्वारकानाथ घुरिये जयराम मायगणकर तुकाराम म्हापसेकर मंथन गवस समीर शिंदे रामचंद्र राणे आशिष पडगावकर विनायक जांभेकर चौकेचे सरपंच पी के चौकेकर आदी वीज ग्राहक आणि पदाधिकारी उपस्थित होते